गुड मॉर्निंग सगळ्यांना. उठल्याबरोबर मी ब्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे आणि माझी मॉर्निंग जी आहे सकाळी 11 वाजल्यापासून सुरू झालेली होती. हे आहे घरी बनवलेलं दंतमंजन. यासाठी फार काही नाही, फक्त ज्या लिंब आहे आपला तो सुकवायचा उन्हामध्ये आणि त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आणि यामध्ये काहीही मिक्स करायचं नाही. तुम्ही हळद किंवा मीठ मिक्स करून दातांना लावू शकताय. मी आहे अशी पावडर दातांना लावते. थोडीशी आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकली होती. अगदी कितीही किडलेला, कितीही सडलेले दात असू देत किंवा तोंडाचा घाण येणारा वास असू दे, एका झटक्यात गायब होतो. आणि गेले 6 महिने हे जे आहे ते मी यूज करते आणि याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी नक्कीच शेअर करेन. थोडीशी मी शाबू जी आहे ती भिजत घातलेली आहे, कारण शाबूची खीर मला करायची होती. माझ्यासाठी राईस तो आहे तो केलेला होता. ज्यावेळेला निलेश नसतात तर माझं एकच असतं, एकतर घावणे नसेल तर पांता भात, नसेल तर ताक आणि कण्या मी खाते. फार काही जेवणाच्या नादाला नाही लागत. तर इथे तुम्ही बघू शकताय आमची झेंडूची जी फुले आहेत ती खूप चांगल्या पद्धतीने उगवलेली आहेत, फुललेली आहेत. इथे पेरूचं, आंब्याचं, पपईचं झाड तुम्हाला दिसते. आता मी चाललेले आहे, भला मोठा पपई जो आहे तो मला काढायचा आहे, कारण तो खूप जास्त पिकलाय आणि खाली पडून खराब होण्यापेक्षा काढलेला बरा. आणि माझ्या चेहऱ्यापेक्षाही मोठा पपई आहे हा. तर इथे मी हा पपई जो आहे तो काढून घेते आणि जो दुसरा पिकलेला पपई आहे तो आणखीन 2 दिवसानंतर मी काढेन. आणि खूप मोठा पपई आहे, लिटरली म्हणजे 2 ते 2.5 किलो याचं वजन भरेल इतका मोठा पपई आहे आणि ऑर्गॅनिक पद्धतीने उगवलेला आहे. आम्ही कोणत्याही प्रकारचे इंजेक्शन वगैरे दिलेलं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यापेक्षा मोठा पपई आहे. आणि इथे मी माझी शाबूची जी खीर आहे ती सुद्धा करून घेतलेली आहे. थोडंसं गोड खावंसं वाटत होतं तर शाबूची खीर मी करून घेतलेली आहे. त्यानंतर शाबूची खीर बाजूला काढून त्याच पातेल्यामध्ये थोडीशी कॉफीसुद्धा मी माझ्यासाठी घेतलेली आहे. आणि लहानपणी आम्ही ना चिरमुरे आणि शेंगदाणे परत हे जे सगळं मिक्स आहे मक्याचा चिवडा वगैरे आम्ही भरपूर खाल्लेला आहे. म्हणजे खूप आणायचे माझे आजोबा. आणि आता निलेशचंही तसंच आहे. तर इथे मी माझी कॉफी जी आहे ती घेतलेली आहे. आणि जे चिरमुरे आणि जे सगळं काही मिक्स जी सुकी भडंग म्हणू शकता याला, फक्त चिरमुऱ्यांना मी फोडणी नाही दिलेली. आणि जी कॉफी आहे ती घेऊन मी डायनिंग टेबलवरती गेले आणि खात खात चिरमुरे खात खात कॉफी घेत घेत मी हाच विचार करत बसले होते की बाबा कसं होणार आहे यूट्यूबचं, काय होणार आहे, नक्की कॉन्टेंट काय करायचा. आत्ता तर मी उठली आहे, 11 वाजलेत, शूट तरी करून ठेवूया, बघू नंतर व्हॉइस ओव्हर करताना स्टोरी टेलिंग काय करायचं वगैरे. मी माझ्या फ्रेंड्सशी मी डिस्कस करून आम्ही दोघी ठरवतो की बाबा काय करायचं आणि काय नाही वगैरे. तर या सगळ्या गोष्टींचा जो विचार आहे तो चाललेला होता डोक्यामध्ये.
आणि कसं आहे, मी एकटी घरी असल्यानंतर भूक तर अजिबातच लागत नाही. उगाच नावाला फक्त करून ठेवायचं आणि खाऊ वाटलं तर थोडं खायचं, नसेल तर ते तसंच असतं. मग नंतर खाल्लं तर खाल्लं, नाहीतर नाही असं होतं. तरी ते मी आधी म्हटलं पेटपूजा करून घेऊया, राहिलेली जी कपडे आहेत ती नंतर धुवून घेऊया. आता जो कॅमेरा आहे, राईस पण माझा शिजला होता, कॅमेरा मी इथे डायनिंग टेबलवरती सेट केला आणि भात शिजल्यानंतर गॅस मी बंद केला. आणि खात खात माझा हाच विचार सुरू होता की बाबा आत्ता आपली सकाळ झाली आहे, पुढे काय करायचं, कंटाळा आलेला आहे. यूट्यूबवरती व्हिडिओ तर शूट करायचा आहे आणि इंस्टाग्रामला मी रील टाकणं बंद केलेलं आहे. का का बंद केले मला नाही माहिती, पण खूप जास्त कंटाळा यायला लागलाय, माहिती नाही का. आणि डोळ्यावरची झोप एक जात नाहीये आणि अशामध्ये काय करायचं काही कळत नाही. आणि उन्हाळा लागल्यानंतर मी तुम्हाला हजार वेळेला सांगितलं आहे, चहा कॉफी आम्ही घेत नाही, घरी नाही बनवत, बाहेर गेल्यानंतर एखाद्या वेळेस घेतो. पण आत्ता माहिती नाही खूप जास्त कंटाळा आला होता, त्यामुळे म्हटलं थोडीशी हॉट कॉफी घेऊयात, कंटाळा गेला तर गेला. तर जे चिरमुरे म्हणजे सुकी भडंग होती ती खाऊन झाल्यानंतर, कॉफी वगैरे घेऊन झाल्यानंतर थोडंसं जी बेडशीट वगैरे होती, ब्लँकेट वगैरे होतं ते व्यवस्थित ठेवलं. गादी गुंडाळून ठेवलेली आहे, उन्हामध्ये टाकली होती थोडा वेळ, तर इथे गुंडाळून ठेवलेली आहे आणि झाडून काढते. आणि जाड्या बघा, जाड्या खाली पडलाय आणि त्यांना कळतं की बाबा ही झाडून काढत आहे, आता उठलं पाहिजे, किंवा फरशी पुसत आहे, उठणं गरजेचं आहे, नाहीतर ही बाई कुठेतरी उचलून ठेवणार आम्हाला, त्यापेक्षा उठलेलं बरं. पण जाड्या काही उठला नाही, शेवटी मला त्यालाच ठेवावं लागलं वरती. कोको झोपला होता वरती खुर्चीमध्ये. तर इथे बघा, हा आमचा झाडू. ह्यांची नाटके अशी असतात, यांना असं ठेवावं लागतं, अंजारावं लागतो, गोंजारावं लागतं, खूप जे काय म्हणतात प्रेमाचा वर्षाव करावा लागतो यांच्यावरती, नाहीतर मग चिडतात, नखे ओरबडतात लिटरली. तर इथे जी रूम आहे ती मी पटपट पटपट स्लो मोशनमध्ये, फास्ट मोशनमध्ये झाडून घेत आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे निलेशचा डब्बा नाही आहे, तर निलेश बाहेरगावी गेलेले आहेत कामासाठी. तर त्यामुळे काय होतं, एकटीसाठी बनवणार काय, म्हणून राईस आपला करून ठेवायचा. ताक आणलेला आहे, भूक लागली तर ताक आणि राईस जो आहे तो खाऊन घेईन मी नंतर. तर इथे ही जी रूम आहे ती मी पूर्ण झाडून वगैरे घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि डोक्यामध्ये हाच विचार होता की बाबा आणखीन काय शूट करायचं, किंवा जे स्टोरी टेलिंग आहे माझं आणि माझ्या मैत्रिणीचं ते जे डिस्कशन सुरू होतं की बाबा काय जे स्टोरी टेलिंग आहे ते काय करूया वगैरे. इमोशनल तर सारखं सारखं नाही दाखवू शकत. कसं होतं, मिक्स कॉन्टेंट असल्यामुळे सगळ्या प्रकारचे ऑडियन्स अवेलेबल आहे, त्यामुळे रोज रोज ते इमोशनल नको वाटतं ॲक्च्युली, आणि लोकांनाही ते नको वाटतं. आणि मला खूप जण बोललेत सुद्धा की धनू तुझं जे टायटल थंबनेल आहे ते असं इमोशनल नको ठेवत जाऊ, आम्हाला नाही बघवत ते. आणि महत्त्वाचं म्हणजे तो सुरुवातीला तसं बघितल्यानंतर खूपच हे वाटतं की बाबा व्हिडिओ बघायचं की नाही असं होतं. त्यामुळे मग म्हटलं की आज काहीतरी जे आहे ते रुटीन दाखवूयात, असं आमचं दोघींचं डिस्कशन झालं ॲक्च्युली. आणि इथे जे झाडून मी आहे ते पूर्णपणे घेतलेलं आहे. आता तुम्हाला वाहनांचा आवाज जो आहे तो येत असेल. आमचं मेन रोडला घर असल्यामुळे वाहनं तुम्हाला भरपूर मिळतील आणि त्याच्यापेक्षा धूळ आमच्या घरामध्ये तुम्हाला जास्त सापडून जाईल. कारण कसं आहे, रोड जो आहे तो वरती आहे, आमचं घर जे आहे ते खाली गेलेलं आहे. त्यामुळे धूळ इतकी येते की तुम्हाला समजलंच असेल गेल्या व्हिडिओमध्ये चटणीच्या भरणीवरची धूळ बघून. ठीक आहे, असू दे. आता जो किचनमधला आहे ते मी झाडून घेते आणि डाकूला म्हटलं, डाकू चल उठ, तिकडे पलीकडे जाऊन बस, मला झाडून काढायचं आहे. तर डाकू निघून गेला आणि या रूममधलं मी झाडून घेते. आणि कितीही झाडून काढलं तरीही थोडंफार का होईना म्हणजे घाण होतेच, कारण मी म्हटल्याप्रमाणे आमचं रोडला घर आहे, त्यामुळे धूळ कचरा जे आहे ना, वारा आल्यानंतर सगळं डायरेक्ट आतमध्ये येतं आणि कितीही काढलं तरीही ते पुन्हा आणि घाण व्हायचंच होतं. माझ्या मते दिवसातून 3 ते 4 वेळेला झाडून काढावं लागतच असेल मला. आता सकाळी उठल्याबरोबर एकदा काढायचं, सगळं आवरल्यानंतर एकदा काढायचं, दुपारी झोपायच्या वेळेला एकदा काढायचं आणि झोपून उठल्यानंतर आणि काढायचं. म्हणजे झाडून काढावं लागतंच, नाहीतर धूळ इतकी येते ना की काय सांगायचं कामच नाही. तर इथे माझं झाडून झालेलं आहे. आणि ही बघायला केला म्हटलं की थोडा उठ बाळ, झाडून काढायचा आहे, तर इथे मी झाडून काढलेला आहे. त्यानंतर जे दही होतं ते दही आणि थोडंसं दूध मी वाटीमध्ये घेतलं, त्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा ॲड केलेली आहे. आणि हे थोडंसं थंड होण्यासाठी फ्रीजला ठेवलं, जेवून खायचं म्हटलं मी. म्हणजे एक प्रकारची लस्सीच मी बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे असं दही खायला मला खूप जास्त आवडतं. दही, साखर आणि दूध खायला मला आवडतं. कोणाकोणाला आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि साखर फार नाही मी घालत, 1 किंवा 1.5 चमचा ठीक आहे, ओके आहे एका वाटीसाठी. आणि इथे हे जे मिक्स आहे ते मी करून घेते.
आणि आता हे मी फ्रीजला ठेवते. त्यानंतर जो राईस केला होता थोडासा मी राईस घेतला, अगदी थोडासाच, कारण <laughs> निलेश नसल्यानंतर जेवण मी फार करायच्या नादाला लागतच नाही, कारण मी खाऊन खाऊन खाणार केवढी, अर्धी चपाती आणि इतकासा राईस. आता राईस आहे म्हणून जास्त घेतलेला आहे, नाहीतर लिंबू असतो ना आपला तेवढा राईस मी खाते. आणि त्यावरती थोडंसं ताक मी ओतून घेतलंय. आणि ह्यामध्ये कांदा, मिरची, कोथिंबीर वगैरे घातला ना, चाट मसाला वगैरे, तर पांता भात तयार होतो. तर इथे बघा.